महाराष्ट्र राज्यातील कोल्हापूर जिल्ह्यामध्ये वसलेलं इचलकरंजी हे शहर येथील वस्त्रोद्योगामुळे खूप नावारूपास आले. या गावाला महाराष्ट्राचे मँचेस्टर म्हणून ओळखलं जातं. इचलकरंजी शहरास वस्त्रोद्योग नगरी तसेच औद्योगिक शहर म्हणून ओळखलं जातं. इचलकरंजी शहर हे सामाजिक कामात अग्रेसर असतं. इचलकरंजीतले राजकारणीही तसेच आहेत. याचं दर्शन आज पुन्हा घडून आलंय. तुम्ही आमदार डॉक्टर राहुल आवाडे घ्या की एरवी मोठ्या कार्यक्रमातला हजेरी कार्यक्रमाला हजेरी लावून चकचक गाडीत बसून फिरणारे नूतन आमदार राहुल आवाडे आज दुपारी कबनूर चौकात पोहोचले. मात्र जाताना त्यांना दिसलं की दोन्ही बाजूला ट्रॅफिक वाहनांच्या रांगाच रांगा लागलेल्या. या ठिकाणी गाडीही कोणी मागं घ्यायला तयार नाही. अशी परिस्थिती आहे म्हटल्यानंतर आमदार राहुल आवाडे यांनी आपल्या गाडीचा दरवाजा उघडला आणि रस्त्यावर उतरून कबनूर चौकात उभे राहिले. आता आमदार रस्त्याच्या मध्येच चौकात उभा राहिलेत म्हटल्यावर वाहन चालकांना जरा शिस्त आली. आमदार राहुल आवाडे चौकात उभे राहून स्वतः ट्रॅफिक हवालदाराची जबाबदारी बजावत ट्रॅफिक हटवलं आणि मग गाडीत बसले गेले. पुढे असं त्यांचा हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर धुमाकूळ घालतोय. महाराष्ट्राचे मँचेस्टर इचलकरंजीचे प्रवेशद्वार म्हणून ओळख असलेल्या कबनूर गावच्या रत्नाप्पा कुंभार या मुख्य चौकात आठ रस्ते एकत्र येतात. त्यामुळे या ठिकाणी वाहतूक कोंडी हा नेहमीचा प्रश्न तयार झालाय. वेगावर नियंत्रण नसणं व प्रत्येकाच्या घाईगडबडीमुळे ओव्हरटेक करून करून पुढे जाणं यामुळे मेन रोडवर आतापर्यंत सात ते आठ जणांचा अपघाती मृत्यू झालाय. या प्रश्नाबाबत विविध प्रसारमाध्यमातून बराच उहापोह झालेला आहे, पण अद्याप यावर मार्ग निघाला नाही आणि तो काढण्याचा कोणाकडूनही प्रामाणिक प्रयत्न झालेला नसल्याचं निदर्शनास येतं. प्रश्न जरी अवघड असला तरी ग्रामपंचायतीकडून व वाहतूक शाखा नियंत्रण अधिकारी यांच्या सहकार्यातून मार्ग काढता येतो. मात्र या समस्येकडे लोकप्रतिनिधी आणि प्रशासनाचं दुर्लक्षच होत आहे. मात्र आज स्वतः आमदार डॉक्टर राहुल आवाडे यांनी या चौकातील वाहतुकीचा प्रश्न उघड्या डोळ्यांनी पाहता आला आणि आमदार राहुल आवाडे यांनी थेट रस्त्यावर उतरून वाहतूक सुरळीत केली आहे. त्यामुळे यानंतर तरी प्रशासनाला जाग येईल काय? कबनूरला कायमस्वरूपी भेडसावत असलेल्या मुख्य चौकातील वाहतुकीची कोंडी सुटणार काय, अशी चर्चा कबनूर गावात आहे. मराठी एस न्यूजसाठी कबनूरहून चंदुलाल फकीर.